हॅलो श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे अमावस्या दिवशीचा, म्हणजेच शनिवारी अमावस्या होती तर त्या दिवशीचाच व्हिडिओ आहे हा. मी मोप तुमच्यासोबत म्हणजे लवकर लवकर व्हिडिओ पाठवायचा प्रयत्न करते, म्हणजे काल कालचा व्हिडिओ आज आणि आजचा व्हिडिओ उद्या असं पाठवायचा प्रयत्न करते, पण नाही होत. किती बी प्रयत्न केला तरी पण व्हिडिओ माझ्याकडे इतके शिल्लक राहत आहेत ना, पण मलाच व्हिडिओ टाकणं होत नाही, तुमच्यापर्यंत पोहोचवणं होत नाही. तर असो आता चला जाऊ द्या. इथं माझे शेंगदाणे भाजायला चालू आहेत, कारण परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते पीनट बटर केलेलं, पण त्याला मध नव्हता त्या दिवशी, म्हणजेच हानी नव्हती, त्यामुळे ते तेवढं व्यवस्थित झालं नाही. तरी पण ती शिवानी रोज खाऊन जाते, छान झालं आहे तसं, पण जो तेलकटपणा जो असतो तो ते त्यात राहिला नाही, थोडासा म्हणजे घट्ट होत चाललं आहे ते. त्यामुळे आता डबल एकदा पीनट बटर करायचं आहे, कारण आता मध आणलं आहे त्यामुळे मधासाठी करायचं आहे. तर त्या दिवशी ऑलरेडी शेंगदाणे अगोदर भाजून ठेवलेले होते, म्हणलं चला आज शेंगदाणे भाजल्यापासून दाखवू, कारण शेंगदाणे जास्त भाजायचे नसतात त्याला, थोडेसे उगं लालसर करायचे असतात. आपण भाजीला कसं एकदम जास्त असं भाजस म्हणजे आपलं कूट जे आहे ते लाल व्हावं अशा हिशोबाने शेंगदाणे भाजतो आपण. पण पीनट बटर करताना ना एवढे जास्त लाल भाजायचे नाहीत शेंगदाणे, थोडेसे म्हणजे थोडासा कच्चापणा ठेवायचा त्याच्यामध्ये, म्हणजे तेल जास्त सुटतं शेंगदाण्याला. तर असो आता चला शेंगदाणे फक्त भाजून ठेवलेत मी. आता बघू मला केव्हा म्हणजे कधी मुहूर्त लागतंय करायला. तर तरी आता झाडाची आज साफसफाई चालू आहे झाडांची, कारण झाडामध्ये थोडंसं गवत वगैरे दिसत होतं, त्यामुळे म्हणलं की चला. आणि पाणी वगैरे रोजच्या रोज नाही घालण्यात येतं आता, थंडीमुळे जास्त पाणी घालण्यात येत नाही, आणि हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात इतका धुळाफुफटा उडतो ना, घरात झालं झाडाच्या पानावर झालं, त्यामुळे ते झाडं व्यवस्थित हिरवेगार असं दिसत नाहीत. म्हणलं चला आज खाली काढू आणि पानं वगैरे पूर्ण धुवू, कारण पाईपाचा जर वापर केला ना तर पै पाईपाच्या प्रेशरनं जे आहे ना तर सगळे झाडं हिरवेगार दिसत आहेत. पण तशी सोय नसल्यामुळं ना खाली एक एक कुंड्या खाली घेऊन गिलासानं पाणी मारावं लागतं, म्हणजे हिरवंगार दिसतं. आणि जो बी काय धुळा जो बसला आहे त्या पानावर तो तो निघून जातो सगळा. आणि करपलेले पानं म्हणा, पिवळे झालेले ते सगळे कात्रीनं कापून काढले. हातानं जर तोडले ना ते झाडाचे पानं तर ते म्हणजे फुटत नाहीत नंतर झाडं, त्यामुळे मी कात्रीचा वापर करते. घरातली जी माझी वापरण्यातली कातर आहे तर त्याच कात्रीचा मी वापर केला आहे इथं, कारण पाच सात झाडं आहेत माझ्याकडे, जास्त झाडं नाही. मला आवड तर खूप आहे झाडांची, पण नेमकं समजत नाही की कोणते झाडू लाव झाडं लाव लावावं असं. आणि कुंड्या पण जास्त मोठ्या आहेत आमच्या बाजारात भेटत नाहीत, छोट्या छोट्याच कुंड्या भेटत आहेत. हे बघा माझ्या हातातली तेवढ्याच छोट्या कुंड्या भेटत आहेत, त्याच्यापेक्षा मोठ्या कुंड्या भेटत नाहीत. आणि जर मी कधी लकी चान्स कळंबला वाशीला गेले ना तर माझ्या आठवणीत नाही राहत मेन म्हणलं तर कुंड्या आवर्जून आणायचं जे आहे त्याच ॲडजस्ट करते. हे तर झाड बघा गुलाबाचं, छोट्याशाच भरणीत लावलं होतं समूने, पण आज किती मोठं झालं आणि त्याला किती फुलं लागायला लागलेत. कमीत कमी माझ्या हिशोबानं दहा बारा तरी कळायला लागलेत ह्या झाडाला. तरी रोज एक दोन एक दोन तरी मी फुलं तोडतेच ह्या झाडाचे, एवढे फुलं लागायलेत. आणि तुम्ही बघू शकता की भरणी किती छोटी आहे. त्यासाठी मी प्रत्येक वेळेस घोकते की कुंडी आणायची आणायची, पण म्हणून मला काही आणणं होत नाही, लक्षातच राहत नाही माझ्या आणायचं. तर असं आता आहे त्या झाडा झाडाची निगा करते मी. आणि दारावर पण असं म्हणजे नर्सरीचं आली ना तर घ्यावं वाटतं, हे घेऊ का ते घेऊ झाड असं वाटतं, पण ठेवायला जागा नसल्यामुळे थोडं म्हणजे नको वाटतं. पण आहे तेवढ्या झाडांची तरी निगा ठेवू असं मला वाटतं. कारण तुम्हाला तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले की मला झाडं खूप आवडतात, पण ठेवायला जागा नसल्यामुळे नको वाटतं. तरी अजून म्हणजे पाच सहा तरी कुंड्या बसतात ह्या भिंतीवर, घेणार आहे, पण बघू आता कधी मुहूर्त लागते मला घ्यायला. तर इथे बघा खाली डबा होता एक तेलाचा, तर त्याच डब्यामध्ये मी अगोदर वेगळंच झाड लावलं होतं, नंतर ते काढून हे पान पिवळ्या फुलाचं झाड लावलं, कारण स्वामींना पिवळ्या फुलं खूप आवडतात, त्यामुळे पिवळ्या फुलांचं मी आवर्जून लक्ष्मी बघायला गेले होते तेव्हा तिथून रोप आणलं होतं. आणि आज अमावस्या असल्यामुळे घर वगैरे पुसून घ्यायचं होतं. तुम्हाला तर माहितीच आहे पाण्यामध्ये काय काय टाकावं लागतं, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि हळदीचं लेपन पण करायचं होतं, घर सकाळी हळदीचं लेपन करायचं होतं, पण मला सकाळी नाही जमलं, कारण एक अर्जंट ब्लाऊज होतं सकाळी, आज लवकरच मी शिवायला बसले होते, त्यामुळे मला नाही झालं करणं हा हळदीचं लेपन वगैरे काही. तर आता इथे संध्याकाळचं दिवाबत्ती झाली माझी, आणि दिवाबत्ती झाल्याच्या नंतर म्हणलं चला आज शनी अमावस्या आहे, हळदीचं लेपन करायला हाय गे नको करायला, त्यामुळे मी आता संध्याकाळचंच हळदीचं लेपन करते. तसं तसं तर संध्याकाळी कधीच मी हळदीचं लेपन करत नाही, पण आज फर्स्ट टाईम करते. जसा टाईम भेटेल तसा, देव म्हणत नाही की आताच करा नंतरच करा म्हणून, जसं आपल्याला टाईम भेटेल तसं केलं तरी चालतं. तर असो आता, कारण मला घराहून आज नारळ पण उतरून टाकायचा होता. गेलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त सांगितलं होतं, दाखवलं नव्हतं. म्हणलं चला आज हे पण आणि ते पण दोन्ही दाखवू. तर इथं माझं म्हणजे आज शनी अमावस्या असल्यामुळं ना तिन्ही दारांना हळदीचं लेपन करायला चालू आहे. तसं तर मी रोज तर झालं तर ना फक्त एकाच रूमला करते, देवाची जी रूम आहे त्याच रूमला फक्त हळदीचं लेपन करते. आणि कधीतरी ह्या रूमला म्हणजे जिथं माझी शिलाई मशीन ठेवली त्या रूम त्या रूमला करते कधीतरी, तिन्ही रूमला नाही करत. कारण काकूचं म्हणणं असं असतं की आपले तीन दार आहेत, तिन्ही दारांची पूजा नाही करायची, केलं तर एक किंवा दोन मधल्या एका दाराची पूजा नाही करायची. पण ह्या दोन दाराला जर हळदीचं लेपन केलं ना तर एक दार इतकं पांढरं वाटतं आणि इतकं बुच्चं वाटतं ना खरंच, मग ती व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे म्हणलं की चला हां, तिन्ही दारांना आज हळदीचं लेपन करायला चालू आहे. तसं तरी आठवड्यातून दोन तीन वेळेस हळदीचं लेपन करत असते मी, पण फक्त दोन दारांना करत असते, तीन तीन ते पण दारांना नाही करत, <clears throat> म्हणजेच उंबऱ्यांना नाही करत मी. तर चला, इथं मी कलरच्या रांगोळीचा वापर काही केला नाही, संध्याकाळचा टाईम होता त्यासाठी पांढऱ्याच रांगोळीचा वापर केला. आणि तसं पण मी जास्त करून पांढऱ्याच रांगोळीचा वापर करते. तर बघा आता संध्याकाळच्या दहा वाजलेत, आता इथं माझं नारळ उतरायला चालू आहे. कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की असा उतरायचा असतो म्हणून, पण कधी दाखवलं नव्हतं, तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. म्हणलं चला आज थोडासा थोडा सॉरी शेअर करू. तर आता संध्याकाळच्या दहा वाजल्या होत्या, जेवण वगैरे झाले होते आमचे. नंतर माझं उतरावायला चालू होतं नारळ. सात वेळेस नारळ ओवाळायचा, उजवीकडून डावीकडे घ्यायचा आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सात वेळेस म्हणायचं. नंतर तो ना नारळ अशा ठिकाणी नेऊन टाकायचा की जिथे कोण ओलांडलं नाही ओलांडलं नाही पाहिजे आणि कोणाच्या म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास व्हायला नाही पाहिजे, अशा ठिकाणी नेऊन टाकायचा लांब. त्यामुळे आता बघा माझं झालं आहे सगळं. तर चला आता मी व्हिडिओ एंड करते. बाय.